nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे मनसेचे उमेदवार दिनकर पाटील यांच्या विजयासाठी सातपूर परिसरातील प्रभाग क्रमांक अकरा मध्ये भव्य प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये मतदार मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. अनेक ठिकाणी मतदारांनी पुष्पहार घालून दिनकर पाटील यांचे उत्स्फूर्त स्वागत केले, तर सुवासिनींनी औक्षण करून त्यांना विजयाच्या शुभेच्छा दिल्या. विकासाची दृष्टी असलेले दिनकर पाटील यांना मोठ्या मताधिक्यांनी विजयी करण्याचा संकल्प देखील यावेळी करण्यात आला. दिनांक पंधरा अकरा दोन हजार चोवीस रोजी दक्षिणमुखी इच्छामूर्ती साईबाबा मंदिर, आनंद छाया, सातपूर कॉलनी, जुनी कॉलनी, आठ हजार कॉलनी येथून मंदिरात दिनकर पाटील यांनी दर्शन घेऊन प्रचाराची सुरुवात करण्यात आली. पायी प्रचार रॅली मार्गस्थ होताना दिनकर पाटील यांचे ठिकठिकाणी पुष्पहार घालून स्वागत करून मतदारांनी त्यांच्या विजयाचा आशीर्वाद दिला. सातपूर कॉलनी, सातपूर गाव परिसरातील विविध ठिकाणी सुवासिनीने औक्षण केले. ठिकठिकाणी मतदार व कार्यकर्त्यांनी फटाक्याच्या आतिषबाजीत दिनकर पाटील यांचे जंगी स्वागत केले. त्यांच्या आवाहनाला मतदारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सातपूर परिसरातील मतदारांच्या घरी जाऊन त्यांना दिनकर पाटील यांचे माहितीपत्रक देऊन रेल्वे इंजिनचं बटन दाबून त्यांना विजयी करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. या प्रचार रॅलीमध्ये अनेक जाती धर्माचे लोक उपस्थित होते. ही रॅली सातपूर कॉलनी येथून सुरुवात होऊन सातपूर परिसरातील विविध भागात जाऊन सातपूर राजवाडा येथे प्रचार रॅलीची सांगता झाली. यावेळी मनसेच्या रणरागिणी गीता संजय जाधव, आरती खिराडकर यांनी मतदारांना आवाहन केले आहे. तसेच सलीम शेख यांनी मतदारांचे आभार मानले आहे. या रॅली प्रसंगी सलीम मामा शेख, योगेश शेवरे, गीता संजय जाधव, आरतीताई खिराडकर, अनिताताई ढोक, जयेंद्र मामा खरात, मिलिंद कांबळे, निलेश भंदुरे, वृषालीताई आहिरे, विजय आहिरे, सचिन सिन्हा, पुरुषोत्तम हिंगमिरे आदींसह मनसे पदाधिकारी व सातपूर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी मनसे महिला शहर अध्यक्ष आरती खिराडकर. मी सगळ्या नागरिकांना एकच विनंती करेल की एकदा आपण राजसाहेबांना संधी देऊन बघा, नक्कीच बदल घडेल. येत्या वीस तारखेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला प्रचंड बहुमताने विजयी करा.
नमस्कार, मी एक मनसैनिक. अ, खरं तर अ, आज एक सातपूर परिसरातून प्रभाग क्रमांक अकरा मधून ती राजवाडापर्यंत एक अशी भव्य दिव्य अण्णांची मिरवणूक निघाली होती आणि मी सर्व नागरिकांना विनंती करू इच्छिते की सर्वांनी येत्या वीस तारखेला अनुक्रमांक एक चं बटन दाबून, इंजिन इंजिनचं बटन दाबून अण्णांना प्रचंड बहुमतांनी विजयी करूया व एक नवीन असा आमदार आपण अ, पुढे आणूया, जेणेकरून आपले जे रखडलेले कामं आहेत ते अण्णा पूर्ण करतील अशी मी जनतेला आश्वासन देते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अकरामध्ये भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. अण्णा, आजच तुमच्यावरती गुलाल उड- उडवलेला आहे आणि तुम्ही प्रचंड मताने या ठिकाणी निवडून येणार आहे. मी सातपूर कॉलनी रहिव सातपूर कॉलनी रहिवाशांचे आणि खास करून महादेवनगर आणि ज्या अण्णांचं रॅलीचं ज्यांनी जल्लोषात स्वागत केलं ते आमचे सातपूरकर, आमचे गाववाले, त्यांचंही मी मनापासून आभार व्यक्त करतो. सातपूर राजवाडा या ठिकाणी सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्र येऊन चंग बांधलाय त्या अण्णांना निवडून द्यायचंय. आणि मला वाटतं उद्या आदरणीय राज साहेबांची सभा आहे पाच वाजता अशोकनगर जाणता राजा मैदानावरती, त्या सभेला सुद्धा सर्वांनी उपस्थित राहायचंय. आणि खरोखर सातपूरकरांनी जे प्रेम दिलं तो उत्साह होता, खरोखर तो वाखवण्याजोगा होता. आपण सातपूर सर्व सातपूर विभागातील सर्व नागरिक, सर्व जाती धर्माचे नागरिक हे सर्व विजयाचे शिल्पकार ठरणार आहेत. आता रॅली रॅली ह्या ह्याच ठिकाणी संपलेली आहे. माता भगिनींना घरी नेण्याची ते त्यांची व्यवस्था करावी आणि सर्वांनी परत सोळा तारखेला उपस्थित राहावं. धन्यवाद.
Lokshastra News Bunty Adhav, Satpur.